देखील विनंती करतो की आपणही समोर येऊन आपला सत्कार स्वीकारावा. तर मी जनरल सेक्रेटरी महेशजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी काटमकरांचा सत्कार करावा. तसेच काटमकरही जवळजवळ 10 किलोमीटर त्यांच्याबरोबर धावलेले आहेत, तर त्यांचंही टाळ्या वाजवून पुन्हा एकदा अभिनंदन करूयात. आणि हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे हा असाच इथून पुढे वर्षभर तरी राबवावा असं मी काटमकरांना देखील विनंती करतो. राम सरांना विनंती करतो की याबद्दल आपण आपलं मनोगत व्यक्त करावं दोन शब्दामध्ये.
Thank you so much. सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना आर्मी डेची हार्दिक शुभेच्छा आणि many many congratulations to Vijay Rane sir. 59, आता पुढच्या वर्षी 60 कंप्लीट कर, 60 रनिंग आहे. This is not easy. 60 म्हणजे because मी 16 किलोमीटर त्यांच्याबरोबर पळालो. माझ्या वय 47 आहे, ते 60. मला वाटत नव्हतं की ते 60चे आहे. जेवढी पेसने, जेवढी स्पीडने मी पळत होतो ना, ते खूप आरामामध्ये जात होते माझ्याबरोबर. तर खूप भारी वाटलं. उलटा मी इन्स्पायर झालो यांच्याकडून बघून. मी 60च्या झाल्यावर मी असं पळू शकणार का, मला क्वेश्चन पडला आहे. बट खूप खूप मजा आली sir. Thank you so much and many congratulation to you. आणि तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही छान welcome केला, खूप मजा आली and I am really honoured. Thank you, thank you so much.
यानंतर मी आपले राणे साहेब यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावेत.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि खास करून मी जेसी संघटनेला 23 वर्षाचा सगळ्या गोष्टी सहकार्य, आता मला शब्द नाही बोलायला. आपण जे सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद आणि असंच प्रेम माझ्यासाठी ठेवावं हीच अपेक्षा करतो आणि माझ्या thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
तर मी यानंतर आपले जनरल सेक्रेटरी महेशजी पवार यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
भारतीय सेना दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अतिशय चांगला उपक्रम राणे सरांनी हाती घेतलेला आहे आणि याच अनुषंगाने तरुणांना प्रेरणा देण्यासाठी आणि आपल्या शारीरिक स्वास्थ्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी सरांनी त्यांच्या घरापासून आपल्या 512 आर्मी बेस वर्कशॉप पर्यंत रनिंग करत आले.
यामध्ये त्यांचे BG school मध्ये त्यांचा येथे सन्मान झाला. आज सकाळी 7 वाजल्यापासून त्यांचा सर्व स्टाफ, प्राध्यापक आणि त्यांचे सर्व मित्र या निमित्ताने तिथे उपस्थित होते. तिथेही मोठ्या भव्य प्रमाणात त्यांचा सत्कार करण्यात आला आणि या राणे सरांच्या या उपक्रमास राम सरांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यांनी त्यांच्या घरापासून आपल्या 512 आर्मी बेस वर्कशॉप या आपल्या वर्कशॉप पर्यंत ते इथे आपल्या बरोबर आले आणि या 16.5 किलोमीटरचं अंतर त्यांनी नॉनस्टॉप इथपर्यंत आले. दोघांचंही मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन. त्यांच्या या कार्यास संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपले मेडिकल एड फंडाचे संदेशजी काटमकर आणि आपले सक्रिय कार्यकर्ते अजयजी भूमकर यांनी सुद्धा या उपक्रमात खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यांचं मनोबल वाढवलं. सगळ्यांच्या आपल्या संघटनेच्या सर्व फोरम, सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या, सभासदांच्या वतीने राणे सरांचं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद सर.
राणे साहेबांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व फोरम इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे आभार. राणे साहेबांनी खरंच हा उपक्रम राबवला आणि आपल्या संघटनेच्या सर्व कामगारांमध्ये ह्या धावण्याचा जोश जो वाढवला त्याबद्दल त्यांचे देखील आभार. राम सर, आपले देखील आभार. आणि हा कार्यक्रम येथेच संपला.